श्रीरामनवमी उत्सवानिमित्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रणित श्रीरामनवमी उत्सव समिती मोर्शीचे संपर्क कार्यालयाचे थाटात उद्घाटन संपन्न करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते सुधाकर अकर्ते यांच्या हस्ते श्रीरामनवमी उत्सव संपर्क कार्यालयाचे फीत कापून विद्युत उद्घाटन करण्यात आले. यावेळी जयप्रकाश साबू, विजय बियाणी, आनंद साबळे, नवल अग्रवाल, नितीन राऊत, माजी नगरसेवक रवी गुल्हाणे, हर्षल चौधरी, नितीन उमाळे, आप्पा गेडाम, विनोद चिखले, लकी अंगनानी यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच श्रीरामनवमी उत्सव समितीचे समस्त आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्साहात श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करून रामनवमी शोभायात्रेच्या कामाला सुरुवात केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही 17 एप्रिल रोजी श्रीरामाच्या जन्मोत्सवाची भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असून पुढील बैठकीच्या बाबत शोभायात्रेसंबंधी काही सूचना असल्यास समितीशी संपर्क साधावा असे आवाहन समितीचे कोषाध्यक्ष नवल अग्रवाल यांनी केले आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.